यशोधरानगर परिसरात केवळ सलाम का केला नाही या कारणावरून शिवीगाळ करत एका तरुणाला मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित अलीम शेख, वय 29 वर्ष, राहणार संजय बाग कॉलनी, यशोधरा नगर याने या संदर्भात तक्रार दिली आहे. घटना सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास पुलाखाली दरबारी पान टपरीजवळ घडली. अलीम शेख हे ऑटो घेऊन ऑटो स्टँडजवळ जात असताना समीर अहमद उर्फ शेरा, वय 40 वर्ष, राहणार राजीव गांधी नगर याने अलीमला अडवून "तूने मुझे सलाम क्यों नहीं किया?" असे म्हणत शिवीगाळ व मारहाण केली. इतकेच नव्हे तर "तुझे ऑटो स्टँड से ऑटो चलाना है तो मुझे हप्ता देना पडेगा" अशी धमकी देत अलीमचे हातपाय तोडण्याची आणि कुटुंबियांनाही पाहून घेण्याची धमकी आरोपींनी दिली. या प्रकरणी अलीम शेख याच्या तक्रारीवरून यशोधरानगर पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक करून पुढील तपास सुरू केला आहे.
पोलीस ठाणे यशोधरनगर येथे दिनांक 8/7/2025 रोजी फिर्यादी जो आहे अलीम शेख आबिद शेख, वय 21 वर्ष, राहणार संजय बाग कॉलनी, पोलीस ठाणे यशोधरनगर याने रिपोर्ट दिली की या गुन्ह्यातला जो काही आरोपी आहे समीर अहमद उर्फ शेरा जाकीर अहमद हा त्याने त्याला सलाम का केला नाही या कारणावरून, तसेच जे काही राजीव गांधी नगरचं जे रिक्षा स्टँड आहे तिथून रिक्षा चालवायची असेल तर त्याला हप्ता द्यावा लागेल या कारणावरून जो फिर्यादी आहे त्याला असलेली शिवीगाळ केलेली आहे. तसेच त्याला हातपाय तोडण्याची धमकी दिलेली आहे. या गुन्ह्यातला जो आरोपी समीर अहमद आहे याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला अटक करून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.